अनारकली ताई कुरणे या अनुभवी नगरसेविका आहेत आणि अतिशय उत्तम सेवा करतात. त्यांचा या भागातल्या मतदारांच्यावर अनेक वर्षाचा ऋणानुबंध आहे. अनेक मतदारांना जास्त मोठ्या प्रमाणात लोकांशी संपर्क ठेवण्याची त्यांची पद्धत आहे. मी तुम्हाला एवढं विश्वासानं सांगतो, आमच्या अनारकलीताई मुस्लिम समाजाचे आहेत. मुस्लिम समाजाची मतं कमी आहेत. मी त्यांना विचारलं तर ते म्हटले, माझा माझ्या मतदारांच्यावर पूर्ण साहेब विश्वास आहे, मला तिकीट द्या, मी कुठल्याही परिस्थितीत इथं हाच मतदारसंघ माझा आहे आणि मी परंपरेने अनेक वर्ष मदनभाऊंच्या वेळेपासून या मतदारसंघात निवडून आलेले आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना सर्व जाती धर्मांना घेऊन जाण्याची व्यवस्था करण्यासाठी आम्ही आमचे 4 उमेदवार अतिशय प्रभावीपणानं जनतेची सेवा हाच क्रायटेरिया आम्ही लावला आहे. हे तुम्हाला शेवंताताईंच्याकडे बघून कळेल आणि म्हणून चौघांना समान मतं देण्याची जबाबदारी तुमच्यावर सोडतो.